फ्रेंड्स, हाय. आज रेसिपी घेऊन आलेलो आहे आपण बेसन आणि दुधापासून बनणारी मिठाई. तुम्ही मिठाई मैद्यानी आणि दुधानी ड्रायफ्रूटनी बनवली असेल, पण चला आपण बनवूया बेसनपासून मिठाई. चला, हे बघा, 2 कप मी बेसन घेतलेला आहे, 2 कप घेतलेला आहे. दूध घालत आहे. दूध गरम करून थंड केलेलं आहे. याला घोलून घेत आहे पूर्णपणे. हे पूर्ण घुटली नाही जमावं म्हणून यांनी असं करून घ्यायचं. एकूण एक घुटली याची सॉफ्ट बेसन झालं पाहिजे आणि मस्त मिठाई छान येते, स्मूथ आणि मस्त मिठाई येते. त्याकरता आपण हे बेसन असं दुधामध्ये घोलून घ्यायचं. तुम्ही नेहमी मिठाई बनवत असाल मैद्यानी आणि ड्रायफ्रूटनी, पण बेसन आणि दुधानी मिठाई बनवलीच नसेल. बघा आपण कशी बनवत आहे, खूप सोप्या पद्धतीने आणि छान आणि मस्त तोंडात टाकल्याबरोबर विरघळणार अशी मिठाई बनवणार आहे. याला मस्त असं फिरवून किती स्मूथ आणि मस्त बेसन झालेलं आहे. एक पण घुटली नाही आहे यामध्ये. हे बघा, या पद्धतीने हे बॅटर तयार केलेलं आहे. याला 1 मिनिट आपण तूप गरम करायचं. गॅसवरती ठेवलेली आहे गरम करायला. कढाई गरम झालेली आहे. यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप घरी बनलेलं आहे मस्त. घरचं तूप खूप छान आणि मस्त असते, टेस्टी असते. आता हे बॅटर आपण तयार केलं होतं ते घालत आहे. तूप जास्त गरम नसावं, कारण हे बेसन आहे. बेसन अशी आहे की नाजूक असते. थंड्या तुपामध्ये घालून त्याला असं मस्त कमी गॅसवरती पूर्ण तूप मिक्स होईपर्यंत याला मस्त हलवत असं चम्मच फिरवत राहायचं. थंड्या तुपात घालायचं याला.
तुपातनी बेसन घालायचं म्हणजे करपायची भीती नसते. बेसन मस्त शिजलं पण पाहिजे, कच्चं पण नाही राहिलं पाहिजे आणि करपलं पण नाही पाहिजे. हे बेसन आपण तुपामध्ये घातलेलं होतं तर कसं तूप बाहेर आलेलं दिसत होतं. या बेसनाने पूर्ण तूप ओढून घेतलेलं आहे. बघा, बघू शकता. हे असंच पलटवत राहायचं. थोडा रवा घालत आहे यासाठी, कारण हे 2 चम्मच मोठे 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 म्हणजे जे आपण पोहे खातो त्यापेक्षा थोडा किंचित मोठा चम्मच 2 चम्मच घातलेले आहे, कारण हे बेसनची मिठाई ते दाणे दाणे जसे दिसली पाहिजे म्हणताना. आणि या बेसनमध्ये घातलं तर हे भाजल्या जाणार बेसनसोबत, म्हणून रवा सोबतच घातलेला आहे. याला असं मस्त पलटी करून घेत राहायचं. पूर्ण तूप ओढून घेतलेलं आहे. किती मस्त आणि छान झालेलं आहे. हे बघा, असं झालेलं आहे. हे म्हणजे पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया. 2 चम्मच मी हे घेतलं होतं बेसन, दोन बाउल्स 2 चम्मच मी साखर घालणार आहे यामध्ये. 2 चम्मच मी यामध्ये साखर घातलेली आहे. त्याला मस्त असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स झालं. 2 चम्मच जायफळ आणि विलायचीचं पावडर घातलेलं आहे छोट्या चम्मचनी. याला असं मिक्स करून घ्यायचं. आता पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे, साखर पूर्ण विरघळली पाहिजे. जे आपण विलायची आणि जायफळचं पावडर घातलेलं आहे ते पण यामध्ये मिक्स झाले पाहिजे. यामध्ये थोडा मी खोबरा किसून घेतलेलं खोबरं घातलेलं आहे. आता याला आपण खाली उतरवून थंड होऊ देऊया. थोडं तूप लावत आहे मी. हे चिपकाची तर तसं काही भीती नाही आहे, काचाचंच आहे, तर चमक यासाठी मी तूप लावत आहे, कारण बर्फीला खूप छान चमक येते तुपाने आणि स्वादिष्ट पण लागते खायला.
पिस्ता आणि बदाम मी हे अशी कापून घेतलेली आहे. हे यामध्ये असं टाकायचं तर अधिक चांगलं पण दिसते. बॅटर यामध्ये घातलेलं आहे. बघा ती मस्त आणि छान बनणार. मस्त असं करून घ्यायचं. आता 10 दिवस गणपती आहे, पुढे नवरात्र आहे, तर आपल्याला स्वीट बनवावंच लागते. तर हे सोप्या पद्धतीने आणि कमी सामग्रीमध्ये आणि लवकर, टाईम पण जास्त लागत नाही बनवायला, मस्त स्वीट छान. बघा आता हे आपण या बाउल्समध्ये टाकलेलं आहे. आता याला थंड होऊ देऊया. थंड झाल्याच्या नंतर याची वडी पाडूया. याला पलटी करून घेऊया आपण या प्लेटमध्ये. या प्लेटमध्ये पलटी करत आहे. हे बघा पलटी केलेलं आहे. आपण याचे चौकोन चौकोन मस्त पीस करून घेऊया. हे बघा मस्त झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नीटपणे बघा आणि मला कमेंट करा. खूप छान आणि मस्त मिठाई तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी.